काय होतं ना, मसाले शेंगदाणे सगळ्यांना खूप आवडतात, पण ते करायचे कसे हा सगळ्यांना प्रश्न पडतो. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने ते करू. खूप छान लागतात हे. तुम्ही मुलांना टिफिनमध्ये साईडलासुद्धा छोट्या डबीत देऊ शकतात किंवा चहाबरोबर एक स्नॅक म्हणून सुद्धा खाऊ शकतात. सगळ्यांना खूप आवडतील, एकदा करून बघा नक्की. सगळ्यात अगोदर मी शेंगदाणे घेतले, एक वाटीभर शेंगदाणे घेतले आणि एका बाउलमध्ये भिजत घातले. रात्रभर भिजत ठेवले, एक ग्लास पाणी घालून ठेवले. त्यात दुप्पट आकाराचे शेंगदाणे झाले. बघा तुम्ही, शेंगदाणे लगेच फुगून गेले. त्यामुळे हे शेंगदाणे एक रात्रभर भिजत घातल्यानंतर पाणी व्यवस्थित निथरून घ्यायचे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि एक रुमाल त्यावर पालथा घालायचा आणि व्यवस्थित पुसून घ्यायचे. शेंगदाणे अगदी कोरडे करायचे, म्हणजे तेलात आपले पाणी उडणार नाही ते शेंगदाण्याची, याची काळजी घ्यायची आपण. त्यानंतर हे शेंगदाणे व्यवस्थित पुसून घ्यायचे, एका बाउलमध्ये घ्यायचे. त्यात थोडं डाळीचं पीठ घालायचं आणि थोडं तांदळाचं पीठ घालायचं. तांदळाचं पीठ नसेल तर कॉर्नफ्लॉवर घातलं तरी चालेल. एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा मीठ आणि थोडी हळद घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. लक्षात असू द्या की तुम्ही पाणी अगदी थोडे थोडे घालायचे यात, कारण आपल्याला एकदम पातळ नाही करायचे, हे थोडे घट्टच राहू द्यायचे. त्यामुळे एक एक घोट पाणी टाका आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. चमच्याने कालवून घ्या, नंतर हाताने व्यवस्थित मिक्स करा आणि तेल कडकडीत तापू द्या. तेल जर कडक तापलेले नसतील तर आपले हे शेंगदाणे कुरकुरीत होणार नाही. त्यामुळे तेल अगदी कडकडीत तापले की आपण हे मिक्स केलेले शेंगदाणे त्यात घाला आणि कुरकुरीत झाले की काढून घ्या. खूप छान लागतात हे. सगळ्यांना प्रश्न पडतो की स्नॅकमध्ये काय खावं किंवा अगदी चुरमुरीत खाण्यासाठी एका छोट्या डबीत मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी काहीतरी पाहिजे, तर हे अगदी मस्त आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी जर आवडली तर प्लीज लाईक करायला विसरू नका, कारण पूर्ण रेसिपी पाहिल्यानंतर लाईक जर नाही केली किंवा सबस्क्राईब जर नाही केलं तर तुम्हाला माझ्या रेसिपीज पुन्हा नोटिफिकेशनमध्ये येत नाही. म्हणून प्लीज लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. लवकर भेटू आपण अशा छान नव्या रेसिपी घेऊन. बघा, तुम्ही बघू शकता इतके मस्त होतात आपले शेंगदाणे. फक्त आपण कढईत टाकल्यानंतर एक एक शेंगदाणा मोकळा होईल याची काळजी घ्या. म्हणजे शेंगदाण्याला जर शेंगदाणा चिटकला नाही तर अगदी कुरकुरीत होतात. जर शेंगदाण्याला शेंगदाणा चिटकला तर आपले शेंगदाणे थोडे कुरकुरीत कमी होतील, म्हणून सगळे शेंगदाणे एकदम मोकळे करून घ्या याची काळजी घ्या. लवकर करा असे शेंगदाणे, तुमच्या घरातल्यांनाही खाऊ घाला आणि तुम्ही पण खा. माझ्या चॅनलवर अगदी कमी सामानामध्ये, अगदी घरगुती वस्तूंमध्ये अगदी छान रेसिपीज कशा बनवायच्या अशा सगळ्या रेसिपीज आहेत. त्यामुळे तुम्ही चॅनल सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. लवकर भेटू आपण अशाच नव्या छान छोट्या छोट्या रेसिपी घेऊन. शेंगदाणे तयार झाल्यानंतर त्यावर चाट मसाला घालायला अगदी नक्की विसरू नका. आणि नाश्त्याला काय करावं हा प्रश्नच तुमच्यापुढे राहणार नाही. त्यामुळे माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अगदी छोट्या छोट्या सोप्या सोप्या छान नव्या नव्या रेसिपीज आहेत. आणि हे शेंगदाणे थंड झाले की तुम्ही एका भरणीतसुद्धा भरू शकता. चला तर मग तुम्ही मस्त कुरकुरीत छान चुरमुरीत शेंगदाण्याची मज्जा घ्या. लवकरच भेटू आपण छान नवी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.